होय ग, तू तुझ्या साड्या धुतल्या आणि माझी साडी का धुतली नाहीस?
ओ सासूबाई, तुमच्या साड्या तुमचं तुम्हाला धुवायला येत नाहीत काय? तुमचे हात काय मोडलेत काय? आली मोठी शानी.
ओ वहिनी, सासूला असं बोलत्यात? सासू ही आई समान असते.
ओ भाऊजी, तुम्ही माझ्या नादाला लागू नका, नाही तर तुम्हाला पण दाखवते माझा हिसका.
सांगायला गेलं की टांगायला नेते ते. जाऊ दे, आम्हाला काय करायचं आहे.
मयुरी, तू सांगितलेलं सगळे सामान आणलं बघ.
ओ ताय, तुम्हाला भाऊजींबद्दल एक गोष्ट माहितीये का? नाही हो, सांगा की. माझ्या पाठीवर जसं तिळक नाही तसं सेम भाऊजींच्या पण पाठीवर तीळ आहे. ओ ताय, मारताय कशाला? मी चेष्टा करत होती हो, शपथ माझ्या पाठीवर तीळ नाही. खोटं वाटत असलं तर विचारा भाऊजीसनी.